कोल्हापुरातील मुस्लिम बांधवांचा रामगिरी महाराजांच्या विरोधात रस्त्यावर साडेपाच हजारांच्या आसपास जिल्हाधिकारी कार्यालयास घेराव. रामगिरी महाराजांच्या अटकेची मागणी, पोलीस आणि जिल्हा प्रशासनाची तारांबळ. मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नाशिकच्या रामगिरी महाराजांना अटक करावी या मागणीसाठी संतप्त झालेल्या जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी आज जोरदार निदर्शनं करत जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला. तीन तासाहून अधिक काळ जिल्हाधिकारी कार्यालयाभोवती घेराव घालून मुस्लिम बांधवांनी केलेल्या उग्र निदर्शनामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. यामुळे जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणेची तारांबळ उडाली. रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ दिल्या जाणाऱ्या घोषणा, संतप्त तरुणांकडून रामगिरी महाराजांच्या अटकेची केली जाणारी मागणी यामुळे या परिस्थितीवर नियंत्रण मिळवताना पोलीस यंत्रणेला धावपळ करावी लागली. विशेषतः मुस्लिम समाजातील तरुण वर्गाकडून आंदोलनस्थळी रामगिरी महाराजांच्या विरोधात संतप्त भावना अनुभवायला मिळाल्या. सुमारे तीन तास हजारो मुस्लिम बांधवांनी उग्र निदर्शनं करत जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. कोल्हापूर समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. सुमारे एक वाजण्याच्या सुमारास जिल्ह्यातील प्रमुख अकरा मुस्लिम धर्मगुरूंच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. आपल्या भावना राज्य शासनाला कळवू असे आश्वासन जिल्हाधिकारी येडगे यांनी मुस्लिम धर्मगुरूंच्या शिष्टमंडळाला दिलं. त्यानंतर तीन तासाहून अधिक काळ चाललेलं हे आंदोलन मागं घेण्यात आलं. जितक्या संतप्त भावना व्यक्त करत हे उग्र आंदोलन करण्यात आलं, तितक्याच संयमी पद्धतीनं मुस्लिम बांधवांनी आंदोलन झाल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा न करता आंदोलन हाताळलं. आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केल्यानंतर आंदोलनात सहभागी झालेल्या शिरोली येथील दारुल उलूम संस्थेच्या आणि कोल्हापुरातील तरुण मुस्लिम युवकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जमलेल्या पाण्याच्या बाटल्या आणि कचरा संकलित करून या परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवल्याने हे आंदोलन शांततेत झालं. न्यूजशाही कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी युवराज खंदारे आणि सिद्धार्थ माने यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.